नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर इकडे बघा, आपलं हे भवानीचं मंदिर आहे. मी मागच्या वर्षी दाखवलंच होतं की तिथं मूर्ती स्थापना झाली होती मागच्या वर्षी. तर आज त्याचं एक वर्ष कंप्लीट झालं आहे. तर त्याचंच कीर्तन वगैरे ठेवलेलं होतं तिथं. तर आज सकाळी लवकर आवरून आम्ही तिकडेच गेलो होतो कीर्तनाला आणि तिथे जेवणं वगैरे पण होते. तर तिकडे मी काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण की माणसं वगैरे खूप होते त्यामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही. आणि गावाकडे या गोष्टी काही व्हिडिओ वगैरे चालत नाही, त्यामुळे मी घरी इकडे आपल्या शेतीचेच व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त दाखवत असते. आणि आज आपलं शेतीमध्ये काम म्हणायला गेलं तर आज काल पोळा असून पण पाऊस आला नाही आणि आज सकाळपासून पाळ्यावरती पाळे चालू आहे. इकडे पूजा वगैरे चालू होती आणि पाळ्यावरती पाळे पण चालू होते. मग इकडं पण जायचं होतं, त्यामुळे आज आपल्याला बागेमध्ये औषध मारायचं होतं, पण मग पावसामुळे धुवून जाईल, त्यामुळे मग काय औषध मारलं नाही. बघू आता 3-4च्या पुढे जर थोडंफार उघडलं, म्हणजे ऊन वगैरे जर पडलं अंदाज बघून मग औषध मारायला जाऊ बागेमध्ये. तर चला, कालचं पोळ्याचं तर झालं आहे आता आणि आता हे चाललं आहे इकडचं. आपल्याला सोयाबीनमधलं पण गवत वगैरे काढायचं आहे. काँग्रेस गवत त्याचं एवढं बरंचसं काही राहिलेलं नाही, मी तुम्हाला दाखवलंच आहे. तसं मी थोड्या वेळाने परत तुम्हाला दाखवेलच किती राहिले आता. तर त्याच्यातलंच काँग्रेस वगैरे काढायचं आहे, पण खाली ओलंच एवढं आहे की त्याला गोळे लटकून येतील काँग्रेसला. तर चला शेवटपर्यंत बघा आज काय होतं ते. तर हे बघा, इव्हनिंगचा टाईम झाला आहे आणि आता चारा पाणी काढायचं पण. तर एक दोन दादांची कमेंट होते, ताई यंदा कांदे नाही लावले का? तर कांदे मी 2-3 वेळेस व्हिडिओमध्ये दाखवले, आपण चाळ पण फोडली होती. तर बरेचशी म्हणजे फुल चाळ भरलेली नव्हती यंदा, पण भरपूर असे आहे की चांगल्या प्रकारे पैसे होतील एवढे आहे. हे बघ एवढे कांदे, अर्धा म्हणजे आपलं जे गेट आहे इथं, इथून निम्मा चाळ येते आणि तिथून निम्मी, तर तिथपर्यंत असे एवढे आहे आपले कांदे. तर कांदे म्हणजे भरपूर असा मोठा मोठा माल चांगला आहे, काही एवढं टाकाऊ नाही, तेच वाजत आहे होय. तर वातावरण इतकं झालंय असं वाटतंय असं पूर्ण आभाळ येतं काय, इतकं वातावरण झालंय. तर औषध मारायचं आज कॅन्सलच केलं, कारण की पाऊस येईलच असा अंदाज आहे आणि गार अशी हवा पण सुटली.
तर हे बघा, आम्ही वावरात आलो नाही तर लगेच पाऊस आला होता, पण घास कट करूनच घेतला पूर्ण. एवढं 2-3 वाफे कट केला. तर इकडचा जो आहे तो ह्या राऊंडमध्ये पूर्ण घास खराबच झालाय. आता नवीनच घास जो आहे तो टाकावा लागणार आहे. तर घास आता इकडच्या बाजूने टाकायचा आहे, अशी वाफे करून इकडं खाली इकडं टाकल्यानंतर पूर्ण पाणी खाली तुंबतं आणि तो पूर्ण खराब होतो, त्याच्यामुळे मग तो तिकडं टाकायचा आहे. जरा तुम्ही बोला, मी गोळा करते जरा पटकन. तर कमेंट करशाल की <laughs> ते काम करतं आणि तुम्ही व्हिडिओ काढता, तसं काही नाही. मी आधी कट करून घेतला, आता मी गोळा करून घेते घास.
तर मित्रांनो नमस्कार. पाऊस वगैरे चालू आहे थोडा थोडा सगळीकडं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, पिकं वगैरे चांगली आहे सगळ्या गोष्टी. आणि जसं आता मागे पण व्हिडिओमध्ये बोललो आणि आता पण सांगायचं दृष्टिकोन एवढाच आहे की शेळी पालनाची आता आपली शेड वगैरे सगळी तयारी, त्याच्यामुळे आपल्याला ती काही नाही, आपल्याला फक्त शेळ्या आणायच्या आणि चाऱ्याचं थोडं नियोजन करायचं आहे. तर ज्यांना कोणाला त्याची इच्छा असेल शेळी पालनाची तर आतापासूनच तयारी लागा, चारा वगैरे आणि थोडंफार शेड वगैरेचं काय असेल तर. कारण की चार चार या गोष्टी सांगायचं कारण काय झालं की जोड व्यवसाय केल्याशिवाय तर पर्याय नाही. कारण की आपल्याला माहिती आहे का मार्केटमध्ये आता जसे टमाटे झाले, एक दोन एक दिवसामध्ये लगेच मार्केट कमी झालं, कांदे झाले किंवा ज्या काय असतील त्या गोष्टी, तर मार्केटचं आपल्या काहीच हातात राहिलं नाही, वर खाली मार्केट होऊ राहिलं. त्याच्यामुळं आपल्याला कुठंतरी जोड व्यवसाय करायला गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जोड व्यवसायामध्ये ग्रामीण भागात जास्त प्रमाणात चालणारे दोनच गोष्टी, एक दूध व्यवसाय आणि एक शेळी पालन आहे. तर दूध व्यवसायामध्ये खूप सारे आता प्रॉब्लेम तयार झाले. तुम्ही जसे बघताय, आपण तो विषय करून बघितला, पण मग दुधाचे भाव आपल्या हातातच नाही आहे. तिथं पण तेच आहे, जसं शेतीमालाचं आहे तसंच दूध व्यवसायाचं झालं की किती म्हणजे त्याच्यात मग किती हे करा, शेवटी ते सगळं फॅट वगैरे ते कसं मॅनेज करतं त्यांनाच माहिती. आज शेतकरी दूध काढून डायरेक्ट दुधाच्या ज्या कॅनी त्या सरळ उचलून आणि तिथं नेतो, एक थेंबर पाणी टाकत नाही, हे पण आपल्याला माहिती आहे. घरात जे दूध वापरायला नेतो त्याच्यात तरी घरातले महिला मंडळ त्याच्यात थोडंफार पाणी वगैरे टाकून म्हणजे फॅमिलीसाठी ते आपण त्याच्यात पाणी टाकतो आणि तिकडे विक्रीसाठी आपण त्याच्यामध्ये थेंबर पाणी टाकत नाही, तरी त्या फॅट मशीनमध्ये पाणी जे वॉटर लेवल आहे ते कसं दाखवायचं ते ते मशीनलाच माहीत.